नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी येत आहे आपल्या सगळ्यांच्या गुरूंचा म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन. आणि या प्रकट दिनाचं औचित्य साधून आपण काय सेवा करू शकतो ज्यामुळे आपले महाराज प्रसन्न होतील, त्यांचा सदैव सदोदित आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी बरसत राहील. तर अशा काही साध्या सोप्या पण संकल्पित सेवा मी आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि मला सगळ्यांना एक सांगायचं आहे की येणाऱ्या आता व्हिडिओमध्ये आता स्वामी समर्थ महाराजांचा आपल्या आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन येतो आहे, तर त्यामुळे आणि आपल्या चॅनलचा एक मूळ उद्देशच हा आहे की स्वामी भक्तीचा प्रचार आणि प्रसार, जेणेकरून या जगातले जे जे काही दुःखी कष्टी लोक आहेत, समस्यांनी ग्रस्त असलेले लोक आहेत, त्यांना स्वामी मार्गाची प्रचिती येऊन त्यांचं दुःख दूर करण्यासाठी थोडी का होईना, अगदी एक टक्का का होईना मदत या चॅनलच्या माध्यमातून होईल, हा उद्देशच आहे या चॅनलचा. त्यामुळे या चॅनलवर आपण बरेच स्वामी महाराजांचे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यांच्या सेवेविषयी व्हिडिओ टाकलेले आहेत. आपण आजच्या ह्या प्रकट दिनासाठी काही सोप्या सेवा सांगणार आहेत मी तुम्हाला, जे आपण संकल्पित युक्त आपला एखादा संकल्प पूर्ण करण्यासाठी करू शकतो. आणि तुम्हाला एक आणखीन एक गोष्ट सांगायची आहे की स्वामी समर्थ महाराजांची संपूर्ण सेवा कशी करायची, हे संपूर्ण त्यांना नैवेद्य कसा द्यायचा, त्यांची नित्यसेवा कशी करायची, त्यांची भक्ती कशी करायची, कोणते या मार्गामध्ये कोणते नियम पाळायचे, कुठले उपाय आपल्याला करायचे, सगळं अगदी सगळं स्वामी महाराज आपल्या देवघरामध्ये स्थानापन्न करण्यापासून त्यांची नित्यसेवा कशी करायची, जेणेकरून प्रत्येक स्वामी भक्ताला किंवा प्रत्येक स्वामी सेवेकराला स्वामींचा अनुभव येईल, असे येणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आता इथून पुढे टाकणार आहे. ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्यामुळे तुम्हाला स्वामी सेवेची माहिती कळेल आणि आपल्याकडनं काही चुका जर होत असतील तर त्या चुका टाळतील आणि योग्य पद्धतीने swamiseva कशी करायची हे आपण या चॅनलच्या माध्यमातून येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आताचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की प्रकट दिनाविषयी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो प्रकट दिन येतो आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी, त्यासाठी आपण कोणत्या संकल्पित सेवा करायच्या, तर काही मी चार पाच तुम्हाला सेवा सांगणार आहे. जी सेवा तुम्हाला शक्य होईल ती सेवा तुम्ही जरूर करा, फक्त संकल्पयुक्त करा. आणि संकल्प म्हटला की त्यासाठी काही नियम आले.
सर्वप्रथम संकल्प करताना आपण जो नियम आपण संकल्प करतो आहे आणि जी सेवा करतो आहे तर या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे की मांसाहार कायमस्वरूपी बंद. कायमस्वरूपी म्हणजे सेवा करेपर्यंत बंद, आपल्याला मांसाहार करायचा नाही. फक्त गुरुचरित्राचं पारायण सोडून इतर सेवेमध्ये ब्रह्मचर्य पालन नाही केलं तरी चालतं. फक्त गुरुचरित्राचं जे पारायणाची सेवा आहे आता सांगणार आहे तुम्हाला आणि त्याचा डिटेल व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. प्रत्येक अध्यायाचं महत्त्व काय ते सुद्धा आपण या त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त गुरुचरित्राचं पारायण पारायण कर पारायणाची सेवेमध्ये आपल्याला ब्रह्मचर्य पालन करायचे आहे, बाकी इतर सेवेमध्ये ब्रह्मचर्य पालनाची आवश्यकता नाही. तुम्ही परांना जर का टाळलं या सेवे ही या सेवा काळामध्ये, समजा तुम्ही अकरा दिवसाचा संकल्प केला किंवा एकवीस दिवसाचा संकल्प केला तर यामध्ये जर तुम्ही दुसऱ्यांच्या घरचं अन्न जर नाही घेतलं तर अतिशय उत्तम. पण जर तुम्हाला काही ठिकाणी अन्न घ्यावंच लागलं तर काही हरकत नाही. फक्त बाहेर अन्न घेताना, बाहेर अन्न ग्रहण करताना, परान्न घेताना, कुठलंही अन्न सेवन करताना गायत्री मंत्राचा उच्चार करायचा, गायत्री मंत्र म्हणायचा आणि मगच ते अन्न ग्रहण करायचं. आता तुम्ही म्हणाल मांसाहार करायचा नाही, मग तुमच्या घरी जर कोणी मांस मांसाहार करत असेल किंवा नॉनव्हेज आणत असेल तर त्यांना नकार द्यायचा का? तर आपण जी सेवा करतो आहे आपण स्वतःचा नियम स्वतःला नियम नियमामध्ये बंदिस्त करूनच पाळायचे. इतरांची शाश्वती घेऊन किंवा इतरांवर बंधनकारक आपली सेवा होईल अशा पद्धतीने आपल्याला कुठलीही सेवा करायची नाही. त्यामुळे जे काही नियम आहे, जे काही तुम्ही नियम पाळणार आहात ते स्वतःपुरती स्वतःपुरती मर्यादित ठेवायचे. तर सर आता आपण बघून घेऊया की स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकटदिनासाठी तुम्ही कुठल्या सेवा करू शकता. तर सर्वप्रथम आणि सगळ्यात छान आणि अतिशय सोपी साधी सरळ सेवा आहे ती म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा संकल्पित पारायण. ते अकरा दिवसांचं असो किंवा एकवीस दिवसांचं, श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं एका बैठकीत आपल्याला पारायण करायचं आहे आणि ते पारायण आपल्याला करायचं आहे एकवीस किंवा अकरा. आजची तीन तारीख आहे आणि एकतीस तारखेला प्रकट दिन आहे, त्यामुळे जर तुम्हाला एकवीस पारायण करायचे असेल तर तुम्ही अकरा तारखेपासून सुरुवात करू शकता. अकरा ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये तुम्ही एकवीस पारायण पूर्ण करू शकता किंवा जर तुम्हाला अकरा पारायण करायचे असेल तर तुम्ही वीस तारखेला पारायण सुरू करू शकता. वीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत तुमचे अकरा पारायण पूर्ण होतात. हा तुमचा प्रश्न की तुम्हाला अकरा पारायण करायचे आहेत की एकवीस पारायण करायचे आहेत. फक्त जर का एकवीस पारायण करायचे असेल तर दहा तारखेला सुरुवात करा, म्हणजे तुमचं पारायण तीस तारखेला संपूर्ण होईल आणि जे उद्यापन आहे ते एकतीस तारखेला प्रकट दिनाच्या दिवशी इतर सेवा पण असतात त्या सेवा पूर्ण करून आपल्या पारायणाचं उद्यापन होईल. आणि अकरा पारायण करायचे असेल तर तुम्ही सेवा वीस तारखेला सुरुवात करा, म्हणजे तुमची अकरा पारायण तीस तारखेला सुरुवात संपतात आणि एकतीसाव्या एकतीस तारखेला आपल्याला प्रकट दिनाची पूजा आणि पारायण उद्यापन करता येतं. ही झाली स्वामी चरित्र सारामृताची संकल्पित पारायणयुक्त सेवा. एकवीस पारायण करा किंवा अकरा.
दुसरी एक संकल्पित सेवा आहे जी अतिशय सा-, खूप छान सेवा आहे, तारक मंत्राची. याचप्रमाणे तुम्ही अकरा दिवस करा किंवा एकवीस दिवस करा. दररोज अकरा वेळेस आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे एकाच बैठकीत. आणि पठण करत असताना आपल्या आपल्याला देवाजवळ एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे आणि ते पाणी जे ऊर्जा तारक मंत्राची ऊर्जा ग्रहण करलेलं जे पाणी आहे ते आपल्या सगळ्या कुटुंबियांना प्राशन करायला द्यायचं आहे. ही झाली तारक मंत्राची सेवा. तर या तुम्ही अकरा दिवसाचा संकल्प करू शकता किंवा एकवीस दिवसांचा. दररोज आपल्याला अकरा वेळेस एकाच बैठकीत तारक मंत्र पूर्ण करायचा आहे. आणि ह्या ज्या काही सेवा आपण करणार आहोत, जर तुम्ही या सगळ्या सेवांसाठी एकच वेळ जर ठराविक निश्चित ठेवली तर अतिशय. तिसरा तिसरा संकल्प म्हणजे तिसरी संकल्पयुक्त सेवा म्हणजे स्वामी महाराजांचा लिखित नामजप करणे. तुम्ही काहीतरी ठराविक, जसं तुम्ही एकावन्न हजार घ्या किंवा एकवीस हजार किंवा किंवा एक लाख सव्वा लाख असा लिखित नामजपाचा संकल्प देखील आपण प्रकट दिनाच्या निमित्ताने करू शकतो. लिखित नामजप कसा करायचा, त्याला कुठले नियम पाळायचे हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याची डिटेल माहिती देईल. तुर्तास तुम्हाला फक्त ही सेवा सांगते आहे. तर तुम्ही लिखित नामजपाचा देखील संकल्प करू शकता. त्यासाठी आपल्याला एक विशिष्ट अशी वेगळी वही ठेवायची आहे आणि लिखित लिखित नामजप हा तुम्ही कुठल्याही वेळी करू शकता. त्यासाठी तुम्हाला देवघराजवळ किंवा देवासमोर बसून बसून लिखित नामजप करण्याची देखील आवश्यकता नाही, तुम्ही इतरत्र बसून देखील करू शकता. पण यामध्ये आपल्याला नियम एक पाळायचा आहे की लिखित नामजप करताना किंवा स्वामी समर्थांचं नाव लिहिताना, जप लिहिताना आपल्याला लाल शाईचाच वापर करायचा आहे. पुढची सेवा आहे की पुढची सेवा आहे प्रकट दिनाच्या निमित्ताने श्री गुरुचरित्राचं पारायण. गुरुचरित्राचं पारायण, सप्ताह पारायण म्हणा किंवा तीन दिवसाचं पारायण म्हणा, हे देखील आपण करू शकतो. आता गुरुचरित्राचं सप्ताह पारायण जर आपल्याला करायचं झालं तर ज्या दिवशी प्रकट दिन आहे त्या दिवशी आपलं पारायण त्या प्रकट दिनाच्या आदल्या दिवशी म्हणजे तीस तारखेला आपलं गुरुचरित्र पारायण संपूर्ण होईल अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे. सप्ताह पारायण तीन दिवसाचं पारायण देखील बरेच जण करतात, ज्यांना वेळ नसतो, जे जॉब करत असतील, ज्यांना अजिबातच वेळ मिळत नाही त्यामुळे ते तीन दिवसाचं पारायण देखील करतात. काही बरेच जण सुट्ट्या घेऊन करतात. तर अशा प्रकारच्या ह्या चार सोप्या सोप्या पण अतिशय प्रभावी असे सेवा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितले आहे, जे आपल्याला प्रकट दिनापर्यंत स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी करायचे आहेत. आणखी पुढची एक सेवा सांगते, ती देखील एक खूप छान सेवा आहे. आणि ज्यांना पारायण जमत नसेल, ज्यांना नामजप जमत नसेल, त्यांना इतका वेळ नसेल, त्यांनी खूप साधी आणि सोपी एक एकवीस दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा. ती सेवा म्हणजे नैवेद्य आरतीची सेवा. यासाठी तुम्ही ठराविक एक वेळ ठरवून घ्या. तुम्ही एक साडेआठ सकाळी साडेआठची वेळ ठरवा किंवा साडेदहाची वेळ ठरवा किंवा संध्याकाळी साडेसहाची वेळ ठरवा आणि या वेळेमध्ये आपल्याला महाराजांची नैवेद्य आरती करायची आहे. दररोज कंटिन्यू संकल्पयुक्त न चुकता एकवीस दिवस आपल्याला महाराजांची आरती करायची आहे आणि महाराजांना छान नैवेद्य अर्पण करायचं आहे. ही संकल्पयुक्त सेवा देखील खूप छान आहे आणि महाराजांना प्रसन्न करण्यासारखी आहे. महाराजांची नैवेद्य आरती सेवा कशी करायची याचा व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तो आवर्जून बघा. आणि यातल्या ज्या शक्य होतील त्या सेवा शक-, त्या सेवा नक्की करा आणि महाराजांना प्रसन्न करा. महाराजांच्या अस्तित्वाची प्रचिती तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.